आणि आमच्या पेडणे तालुक्यात आता आमच्या केंद्राची आमचे पड आम्ही भरग्यांचे हाय असा उद्घाटन आमचे शिरोडा कॉन्स्टिट्युएंसी उद्घाटन चालू असा आमचे बी एक चालू असा आणि आयज रिना भशेन जातले आणि प्रसाद तुमकां सांगितले की आमचे दोन एम एल ए आसा सावथान आणि दोन्ही एम एल ए कॉन्स्टिट्युएंसी फुल स्विंग सारके आमचे पॉलिटिनी चालू तेतून ए टू झेड ट्रीटमेंट फ्री जाता आणि ते कन्स्टिट्युन्सी लोक भरपूर त्याचा उपयोग घेतात आता आमच्याकडे फक्त एमबीबीएस डॉक्टर असतो आणि वक्तव्य आम्ही घरे पुढे जसे आमचे जे आमदार आहात दोळ्याचे दोळ्याचे हे आम्ही ट्रीटमेंट असा मागी कॅन्सर डिटेचमेंट ट्रीटमेंट सुद्धा आम्ही हे साधे साधे आजार सोडून जे हे आमचे ब्लड टेस्ट ते टे सुद्धा फ्री करून सुद्धा कसो वेळ वयता तसे आम्ही त्या सुद्धा प्रयत्न करते करपाक सो सांगपाचो पर्याय म्हणजे आमचो जो अरविंद केजरीवाल आसा तेची एक आयडियोलॉजी आसा की जो मनीस कितकोय श्रीमंत आसूं आनी जो कितकोय गरीब आसूं तेजो भुरगो जेन्ना एड्युकेशन घेता स्कुलाक वयता जे श्रीमंताच्या भुरग्याक जे एड्युकेशन मेळटा तशें तें तशेंच तेंच एड्युकेशन ते गरिबाच्या मनशाक मेळपाक जाय आनी तशेंच जे श्रीमंत मनशां श्रीमंत मनीस जो असत रीच मॅन हेल्थ फेसिलिटी तशेंच फेसिलिटी गरीबातला गरीब मनीस आता ट्रिटमेंट मेळचो म्हणून त्याचा एक उद्देश की जे गांवांनी असे क्लिनीक जाऊचे विलेजींनी गांवांनी ते क्लिनीक जाचे आणि त्याच्या कारण कितें जातलें की जो लोक आजार आजारा खोकली येता जोर येता त्या हजार लोक हॉस्पिटल बांबोळी आनी आणि तांकां सकाळी वचून सांज करून न्यायम घालचा जर असे क्लिनिक गांवांत घातले तर गर्दी कमी जातली हा इलाज बरो जातलो हो तेजो मेन उद्देश आज तुम्ही पहिल्या सी जाऊ गर्दी भरल्या थोडा लोक दोनशे तीनशे ती, चारशे रुपया वक्त मेटा आखिर होता है बीजेपी जी आज बीजेपी जो बेसिक एडुकेशन इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिटी बीजेपी दर्ज पाँच पॉलिटिशन यरज ना बिजनेसमैन पॉलिटिशन पॉलिटिशियन आज तुम्ही चार जागेर क्लिनिक ओपन झाले तुम्ही वता भाषणात म्हटले की खरी हॉस्पिटलाच्या संदर्भात म्हटलं आमदाराचे विषय आज खरी हेल्थच्या बाबतीत बीजेपी सरकार कमी पडतं म्हणून हे करता आम्ही गावा गावांना जे लोकांकडे एक गजाल पळली की हेल्थ जो असा पण कॉन्सेप्ट आज आम्ही जी एम सी इट इज अ प्रिमियम हॉस्पिटल डॉक्टर बरे पण सीन कशी लोकांक कसे त्रास जाता हे जर जी तू एक दोन राऊंड ओ पी ओपीडीच्या वेळार लोक आदले दिसा येऊन नंबर घेतात जाणटे असू नेण्टे असू भरगे असू खूप रातचे दोना चारांक वचप आणि डी खातीर जावप हे किया खातीर सरकारान हेल्थ म्हणतात ताका प्रायमरी फेसिलिटी धरून गावा गावांनी ती व्हरपाक जाय पण पेडण्या गावांना कित्याक लागून ती पावना हेच कळना आज जे पेडणेव्याच्या तुळेच्या हॉस्पिटला खातून लोक झगडतात वर्षभर झाले झगडा बिल्डींग रेडी असा पण किंवा ओपन जायना सो गजाली म्हणजे फक्त इलेक्शन लागी पावता पावता जिल्हा पंचायती जातात किंवा फुडले इलेक्शन पावता पावता ते ओपन करप आणि पाच वर्सां लोकांनी जो त्रास सोसला ताका विसरप हे खंय ना खंय तरी एकदा ठासून सांगचे पडतं आणि लागून जे आम्ही या क्लिनिकाचं ओपनिंग केला आमचा एक उद्देश एकूच असा की हेल्थ जो असा तो हक्क असा प्रत्येक मनशाचा आणि तो हक्क तांच्या त्यांच्या व्हरून दिवचो म्हणून ती संकल्पना अमित बापक मतदारा मेरेन वचपाची एक तुमची पण करता असताना समाजकारण आणि समाजकारण करता असताना राजकारण जाता जेव्हा समाजकारणातल्याच राजकारण जाता ते एक बरो आमदार निवडून येऊ शकता जे तुमचा आमदार समाजकारण विसरतात ताका जाण करून जाय की समाजकारण करपाची जबाबदारी तुझी म्हणून तू ए पब्लिक सर्वंट यू आर अ सर्वंट ऑफ द पीपल देन इफ यू आर एबल टू डू दॅट देन यू शूड बीड देन यू वूड बीड गुड पॉलिटिशियन पण आज परिस्थिती अशी झाल्या की राजकारणी हे फक्त पैसे करपाक गुंतल्यात राजकारण फक्त करप्शनान गुंतल्यात लोकांचे पडून गेले ना आता हा चोपड्याच्या हंगा आयला तुमच्या पेडण्या मधल्या रस्त्यातल्या रस्तेच ना सो हे अडेच अडेज वर्षा तीन तीन वर्सां जरी रस्ते ने जिल्हा पंचायतीने इलेक्शन जायसर रस्ते येतले जाग्यावर तर ना ख तरी जर समाजकारणातल्या राजकारण करता आणि खरं ना खरी आम आदमी पार्टी समाज कार्य करून आम्ही करून सोतं की आम्ही हे तुमच्या खात्री आणि बऱ्या रितीन करतले जर जर निवडून आले तातून खूप दिसना आज तुम्ही म्हटलं की खरी गोरमेंट कमी पडले आणि इलेक्शन जेडपी आज ते फ म्हटले की आता क्लिनिक ओपनिंग करतात खरं इलेक्शन येतात म्हणून तुम्ही ओपनिंग करता हाचे तुमचे तुका एक गजाल सांगता हा हे काम जे पोस्टर लागले पण आज तुझे गणपतीचे पोस्टर पहिले फुला कडल्यान हा पण खूप जणांचे चौथीचे गणेशचे हजारांनी एका पोस्टरचा कमीत कमी खर्च तीन चार हजार असा हे जे शंभर दोनशे जे पोस्टर लागले पण तेच जर समाजकार्या खात वापरिल्ले कोणाच्या घरात किती धान्य दिवप वापरिले कोणाची जर सेवा करण्यासाठी वापरले जे तातल्यान एक वेगळे राजकारण निर्माण जाता जर राजकारण दोळ धरून जर आम्ही हे सुरवात केला जे एक बरे कार्य समज तू आम्ही कशे तर राजकारण गोयात हाडपास सोदता त्याचे एक्झाम्पल असा हेल्थचे राजकारण एज्युकेशनचे राजकारण स्वास्थ्य मॉडेल जो म्हणतात त्याचे राजकारण एम्प्लॉयमेंटचे राजकारण आणि हे दाखवून दिले हांगाच हंगाच पंजाबान पंजाबानं दाखवून दिले आता आज आमचे उमेदवार निवडून किंवा येतात गुजरातात पहिले सगळं आ, फुल भारतीय जनता पार्टीचं फुल मशिनरी उभी असताना जो बाय इलेक्शन झाला आमदार आम निवडून आयो ते तीच परिस्थिती आम्ही काश्मीरात निवडून आला पंजाबात सरकार आज आज गोयात दोन आमदार दो निवडून आलेले असा गोन जिल्हा पंचायत सदस्य पंचायत मेंबर्स सो लोक खं ना खरी आम आदमी पार्टी एक अपेक्षेत पळतात की जे हे अशीच एक पार्टी असा जी भारतात बदल हाडू शकता आणि ताचो प्रत्यय आम्ही पहिला आज आमचेच लिडर असा प्रत्येक लिडर भारतीय जनता पार्टीन भीत उडले पण बाकीच्या पार्टींकडे ते जाता असे दिसना खोई ना खोई तरी भारतीय जनता पार्टी भय दिसप की आज एक एक पार्टी जी जी पार्टी बदल करू शकता जाते लोकांचा विश्वास बसता कारण ते काम करत जे आम्ही म्हणूनच सांगतो भय दिसता अमित बाब म्हणतात सगळ्या गोयांवर घालतात गोयांवर घालतले गोयच्या लोकांचे घालतले बरे उमेदवार आम्ही दिले तुमच्या मधले उमेदवार दिले ज्यांना लोकांनी म्हाका दिसतात पुरेपूर पुरे पुर सहकार्य करतात ही आमच्या लोकांकडे एक अपेक्षा असते काय युती नसतली तुमची युतीचं प्रश्न जर तू का विचारत जर तू म्हाका एकूच गजल सांग आज ओपोजिशनातले कितले सरकारा बरोबर युती नसत कसं विश्वास दोरपासून युतीचे मिनिस्टर मेळटा नाही मिनिस्ट्री मेळटा नाही <णिया> नाही मिनिस्ट्री प्रश्न होता आज की काँग्रेस पक्षाचे अकरा जण निवडून आले आठ जण उडी मारून गेले तीन उरल्या आज ऑपोजिशनची परिस्थिती असा की कोण सरकारा बरोबर तीन असा तसंच कळना ही परिस्थिती आहे अशा परिस्थितीत कोणाचे विश्वास दोला आणि लोकांनी कोणाचेर विश्वास दोला देव बोडगेश्वर असू बांबोळेचा पोलीस असू महालक्ष्मी असू या सगळ्या देवांसमोर वचून जांनी शपथ घेतलं तांनी त्या मान मसताना लोकांच्या मताक मान मसताना उडयो मारल्यो तो युती कोणा बरोबर करू या गावटी लोकां बरोबर करू काय आम्ही आमच्या लोकांचे विश्वास धरून फोडले प्रत्येक गेले जे पार्टी असले ते वचूक ना ते पार्टी धरून तीनच उरले आमचे दोन्ही आमदार निवडून आले तसे आसा तांकाँग्रेसीक म्हणतात असतले म्हाका दिसत हांव विरोधी आज तेत्तीसातले एकतीस काँग्रेस पक्षातले आज सरकारातले मेज तू तेत्तीस आसा एकतीस काँग्रेस पक्षातले ते कितें शर्मेच्या काँग्रेस पक्षातले युती कोणाकडे करू आम्ही आता कृती आम्ही लोकांकडे करत समाजकारणाकडे करतले समाजाकडे करतले आणि एक नवं सरकार निर्माण करत थँक्यू प्रसाद पुढे